भरधाव वेगानं निघालेल्या कारवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातामध्ये 2 जण जागीच ठार तर दोघे जण जखमी झाले आहेत. अकलूज इथं ही घटना घडली आहे.
अतिशय वेगानं महर्षी चौकाकडून जयसिंह चौकाकडे निघालेल्या चारचाकी वाहनावरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात दोन युवक जागीच ठार तर दोघे जण जखमी झाल्याची घटना अकलूज इथं घडली. याबाबत अकलूज पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुभम बाळू चव्हाण वय 23, यश नवनाथ शिंदे वय 20, दोघे राहणार वेळापूर, राहुल बापूसाहेब कोळेकर वय 24 राहणार उघडेवाडी आणि समाधान बुवा सरतापे वय 23 राहणार खुडूस तालुका माळशिरस हे चौघे मित्र रात्री 11:30 सुमारास महर्षी चौकातून जयसिंह चौकाकडे निघाले होते. त्यावेळी त्यांची गाडी प्रचंड वेगात होती. वेगावर नियंत्रण न ठेवता आल्यानं अनियंत्रित झालेली गाडी क्रमांक MH 45 N 0008 Nissan Terrano रस्त्यालगत असणाऱ्या दोन झाडांना धडकली. ही धडक एवढी जबरदस्त होती की मधल्या सीटवर बसलेल्या राहुल कोळेकर याच्या डोक्याचा अर्धा भाग तुटून रस्त्यावर पडला, तर समाधानच्याही डोक्याला मार लागल्यानं त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. शुभम चव्हाण आणि यश शिंदे हे किरकोळ जखमी झाल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं.